नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज आहे सोळा ऑक्टोबर. सोळा ऑक्टोबरचे दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण वीस प्रश्न घेऊन येत असतो. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण पाहतोय सोळा ऑक्टोबरचे सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त Chalughadamodi. मित्रांनो, हा उपक्रम मराठीत सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे की मराठी विद्यार्थ्यांना कोणतीही परीक्षा असू दे, स्पर्धा परीक्षा असू दे, त्यात चालू घडामोडी हा भाग खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे, कालचा प्रश्न होता सत्तरावे फिल्मफेअर पुरस्कारात सर्वोत्कृष्ट अभिनेत्री कोण ठरली आहे असा आपल्याला प्रश्न विचारला होता. मित्रांनो, याचं उत्तर आहे आलिया भट हे त्याचं उत्तर आहे. पहिला प्रश्न, जागतिक विद्यार्थी दिवस कोणाच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो? तर उत्तर आहे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम. लक्षात ठेवा, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम. मित्रांनो, फक्त प्रश्नच न वाचता त्याची माहिती सुद्धा घेत जा, जेणेकरून त्यात पण खूप काही पॉइंट पॉइंट्स असतात. ठीक आहे, आता जागतिक विद्यार्थी दिन दिवस पाहायला गेलं पंधरा ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो, लक्षात असू दे. ठीक आहे, हा पंधरा ऑक्टोबर हा दिवस वर्ल्ड स्टुडंट्स डे म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. हा दिवस साजरा करण्याचा उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची प्रेरणा निर्माण करणे, तरुणांना विज्ञान, तंत्रज्ञान, नवसंशोधनाच्या दिशेने प्रोत्साहन देणे. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम जीवन, पूर्ण नाव अवुल पाकीर जैन जैनालुब्दीन अब्दुल कलाम, जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस, ठिकाण रामेश्वरम, तमिळनाडू, मृत्यू सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा, ठिकाण शिलाँग, मेघालय. ठीक आहे, कुठे झाला मग कुठे झाला मग निधन? Indian Institute of Management I I M Shillong. ठीक आहे, इथे झालं. व्याख्यान देताना त्यांना हृदयाचा हृदयविकाराचा झटका आला आणि तिथंच त्यांचं निधन झालं. ठीक आहे, शैक्षणिक जीवन. ठीक आहे, रामानाथपुरम येथे, लक्षात ठेवा, सेकंडरी स्कूलमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं. सेंट जोसेफ कॉलेजमध्ये तिरुचिरापल्ली इथे भौतिकशास्त्रात पदवी घेतली. मद्रास I I T मध्ये त्यांनी एरोनॉटिकल इंजिनिअरिंगची पदवी घेतली. वैज्ञानिक व तंत्रज्ञान योगदान, भारताचे मिसाईल मॅन ऑफ इंडिया म्हणून ते प्रसिद्ध, कारण त्यांनी भारताच्या क्षेपणास्त्र प्रकल्पात मिसाईल प्रोग्राम महत्वपूर्ण भूमिका बजावली. ठीक आहे, S L V satellite launch vehicle भारताचे पहिले उपग्रह प्रक्षेपण यान आणि अग्नी आणि पृथ्वी क्षेपणास्त्र प्रकल्पाचे जनक है ना. पोखरण दोन अणुचाचणी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये महत्वाची भूमिका त्यांनी बजावली होती. ओके, त्यांची राजकीय कारकीर्द, अकरावे राष्ट्रपती देशाचे, जनतेच्या राष्ट्रपती त्यांना ओळखले जाते. पुस्तक Wings of Fire, Ignited Minds India two thousand twenty, My Journey Mission India. पुरस्कार त्यांना भारतरत्न एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये, पद्मभूषण एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये आणि पद्मविभूषण त्यांना एकोणीसशे नव्वद मध्ये. सर्व पाठ आपण घेण्याचं काम केलेलं आहे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम. आणि इतर अनेक आंतरराष्ट्रीय पुरस्कार सन्मानित. विद्यार्थ्यांसाठी त्यांचा संदेश, शिक्षण हे केवळ ज्ञान मिळण्याचे साधन नाही ते तुमच्यातील मानवता, करुणा आणि जबाबदारी जागृत करते. त्यांचे निधन सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा रोजी I am शिलाँगमध्ये व्याख्यान देताना मंचावर हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यांच्या शेवटच्या क्षणी ते विद्यार्थ्यांमध्येच होते. हेच त्यांच्या जीवनाचे खरे यश होते. ठीक आहे, खूप पॉईंट महत्वाचा आहे. दुसरा प्रश्न, मादागास्करचे नवीन पंतप्रधान कोण बनले आहे? मादागास्कर एक देश आहे मित्रांनो, देशाचे पंतप्रधान कोण बनले आहे आपल्याला सिंपल असा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं की आपण जो उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे की की सर्व स्पर्धा परीक्षेला उपयुक्त असा हा घटक मी तयार केला आहे. आणि मित्र हो, जर आपण जर नवीन असाल चॅनेलला तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना सुद्धा मदत होऊ शकते मित्रांनो, स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना. ठीक आहे, म्हणजे त्यासाठी मी थोडंसं आपल्याशी बोलतोय. पुढे जाऊया आपण, लक्षात ठेवा याचं उत्तर आहे. ठीक आहे, रुपिन फर्चिनाट झाफी सांबो हे चौथं ऑप्शन आहे मादागास्करचे नवीन पंतप्रधान. तिसरा प्रश्न, I U C N International Union for Conservation of नेचरचा नवीन सदस्य देश कोण बनला आहे? तर आर्मेनिया देश बनलेला आहे. ठीक आहे, पुढं पूर्ण नाव आंतरराष्ट्रीय प्रकृती संरक्षण संघ, पाच ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस स्थापना, मुख्यालय फ्रान्समध्ये. आर्मेनिया हा नवीन सदस्य बनला आहे, त्याचा राजधानी आहे येरेवान, चलन आहे आर्मेनियन ड्राम, अधिकृत भाषा आर्मेनियन, महाद्वीप आशियामध्येच आहे. त्याचे पंतप्रधान आहेत मित्रांनो निकोल पंचिन्यान. ठीक आहे, तो नवीन देश झालाय, ऑक्टोबर पंचवीस मध्ये नवीन सदस्य बनला. ही घोषणा I U C N World Conservation काँग्रेसमध्ये झाली. आर्मेनिया जैवविविधतेच्या संरक्षणासाठी आणि शाश्वत विकासासाठी महत्वाची भूमिका घेतली आहे. ठीक आहे, चौथा प्रश्न, ऑक्टोबर पंचवीस मध्ये भारताच्या कोणत्या शेजारील देशासोबत झालेल्या सीमा संघर्षात अठ्ठावन्न पाकिस्तानी सैनिकी ठार झाले आहे? तर उत्तर आहे अफगाणिस्तान सीमेवर. ऑक्टोबर पंचवीस मध्ये अफगाणिस्तान पाकिस्तान यांच्या सीमेजवळ है ना वादविवाद ड्युरंड लाईन दोन्ही देशांच्या सैन्यामध्ये गोळीबार झाला. तीन ऑक्टोबर पंचवीस रोजी झालेल्या संघर्षात अठ्ठावन्न पाकिस्तानी सैनिकी ठार झाले. अफगाणिस्तानने हा हल्ला तीन दिवस आधी पाकिस्तानाकडून झालेल्या हवाई हल्ल्याच्या प्रत्युत्तरात केला. अफगाणिस्तान आणि पाकिस्तानमध्ये ड्युरँड रेषा सीमावाद दीर्घकाळापासून सुरू आहे. अठराशे त्र्याण्णव मध्ये ब्रिटिश सरकारने ही आखली होती, लक्षात असू दे. ठीक आहे, पाचवा प्रश्न, भारताचे पहिले सेमीकंडक्टर इनोव्हेशन म्युझियम कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले? तर उत्तर आहे तेलंगणा, हैदराबाद. मग आता पहिलं आलं तर बाकीचे पहिले पॉईंट घेणं गरजेचं आहे. भारताचे पहिले टेम्पर्ड ग्लास प्लांट नोएडा, हा प्रश्न मी घेतलेला आहे. भारतातील पहिले महिला आधारित फूड हब मुंबई, पहिले पशु स्टेम सेल बँक हैदराबाद, सौर ऊर्जा चालणारे भारतातील पहिले संसद दिल्ली, जगातील सर्वात मोठे आध्यात्मिक केंद्र वाराणसी, जगातील सर्वात मोठी ऑफिस बिल्डिंग सुरत, भारताची पहिली smart inter entertainment city Amravati, UNESCO यादीत समाविष्ट गोरखनाथ मंदिर लखनौ, भारताचा पहिला रोड म्युझियम लखनौ, पहिला ईस्ट पार्क दिल्ली, पहिली सायकल सिटी सांची, पहिले इंडोर क्रिकेट स्टेडियम कोटा, पहिले मृत्यू शहर इंदोर, सर्वात मोठा गोल्ड एटीएम हैदराबाद, पहिली महिला बँक चेन्नई, देशातील पहिला चालकविरहित मेट्रो चेन्नई, भारतातील पहिला अंडर वॉटर मेट्रो कोलकाता. लक्षात असू दे. सहावा प्रश्न, भारतात गुगलचे पहिले ए I hub कोणत्या राज्यात सुरू करण्यात येणार आहे किंवा आलेलं आहे? तर लक्षात ठेवा, आंध्र प्रदेशामध्ये ते सुरू होणार आहे. जाहीर दोन हजार पंचवीस आणि गुंतवणूक पंधरा अब्ज अमेरिकन डॉलर्स म्हणजे एक पॉईंट दो एकोणतीस लाख कोटी रुपये. प्रकल्पाचे मुख्य वैशिष्ट्य गुगल आणि भारत सरकार यांच्यात भागीदारीत हा मोठा आर्टिफिशियल इंटेलिजन्स हब उभारला जाणार आहे. आंध्र प्रदेशातील अडाणी समूहाच्या सहकार्याने हे केंद्र स्थापन केले जाणार आहे. ए I for all, सर्वांसाठी कृत्रिम बुद्धिमत्ता या मोहिमेकडे भारत मोठ्या पावलांनी वाटचाल करणार आहे. ठीक आहे, आणि त्यात काय मिळणार आहे? या प्रकल्पामुळे तीस हजार पेक्षा जास्त थेट अप्रत्यक्ष रोजगार उपलब्ध होतील. डेटा सेंटरमध्ये क्लाउड कम्प्युटिंग, मशीन लर्निंग आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स संबंधित संशोधन होईल. भारताला डिजिटल महासत्ता बनवण्याच्या दिशेने एक पाऊल महत्त्वाचे मानले जाते. ए I for all मोहीम. ठीक आहे, या प्रकल्पाद्वारे भारतात ए आय शिक्षण, संशोधन आणि उद्योजकता वाढवण्याचा उद्देश आहे. देशभरात ए आयने invention centre, skill development programme आणि स्टार्टअपसाठी सहकारी योजना सुरू होतील. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना ए आय शिक्षण आणि डिजिटल ट्रेनिंग मिळणार आहे, लक्षात असू दे. या प्रकल्पात मिळणारे फायदे: भारतातील तंत्रज्ञान आणि डिजिटल क्षेत्रात मोठी झेप, रोजगाराच्या नव्या संधी, आंध्र प्रदेशचा आर्थिक औद्योगिक विकास, भारताचे जागतिक पातळीवर तांत्रिक नेतृत्व. सातवा प्रश्न, इस्रायलचा सर्वोच्च नागरी सन्मान Israel Presidential Medal of Honour हा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर डोनाल्ड ट्रम्प यांना मिळालेला आहे. कोणाला मिळाला मित्रांनो? डोनाल्ड ट्रम्प यांना मिळालेला आहे. इस्रायल आणि हमास यांच्यातील शांतता योजनेसाठी योगदानाबद्दल हा सन्मान देण्यात आला. इस्रायलचा सर्वोच्च नागरी सन्मान आहे. इस्रायलची राजधानी जेरुसलेम, चलन शेकेल, पंतप्रधान बेंजामिन नेतान्याहू, लक्षात ठेवा. ओके, पुढे आठवा प्रश्न, ट्रिपल एलिमिनेशन साध्य करणारा जगातील पहिला देश कोणता आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. जगातला पहिला देश कोणता आहे? तर मित्रांनो पाहायला गेलं जगातला पहिला देश आहे मालदीव आहे, लक्षात असू दे. काही आपण डिटेल पाहूया. मालदीव ट्रिपल एलिमिनेशन साध्य करणारा जगातील पहिला देश. महत्वाची माहिती, घोषणा केली जागतिक आरोग्य संघटना.
ऑक्टोबर पंचवीस. साध्य केलेले यश काय? मालदीव हा जगातील पहिला देश ठरला आहे ज्याने आईकडून बाळाला होणाऱ्या तीन गंभीर संसर्गाचे निर्मूलन साध्य केले आहे. एक एच आय व्ही, दोन सिफिलिस आणि तीन हिपॅटायटिस बी. ठीक आहे. डब्ल्यू एच ओचे महासंचालक डॉक्टर टेड्रोस अधानोम घेब्रेयेसस. महत्व हे यश बाल आरोग्य, माता आरोग्य क्षेत्रात मोठे मानले जाते. यामुळे मालदीवचा आरोग्य क्षेत्रातील जागतिक स्तरावर गौरव झाला आहे. ट्रिपल एलिमिनेशन लक्षात ठेवायची गोष्ट द्वारे सुरू केलेला उपक्रम ज्याचा उद्देश जगभरात आईपासून बाळात होणारे संसर्ग पूर्णतः रोखणे आहे. खूप पॉईंट महत्वाचा आहे. ठीक आहे. नववा प्रश्न, अलीकडे कोणत्या देशाने अमेरिकेसोबतच्या प्लुटोनियम करारातून बाहेर पडण्याची घोषणा केली आहे? तर ती रशियाने बाहेर पडण्याची घोषणा केलेली आहे. कोणी केलं मित्रांनो? रशियाने. रशियाने अमेरिकेत झालेल्या plutonium management and disposition agreement P M D A करारातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलाय. सारांश, देश रशिया, राजधानी मॉस्को, चलन रुबल, राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन आहे. लक्षात ठेवा. दहावा प्रश्न, महाराष्ट्रातील किती समुद्र किनाऱ्यांना ब्लू फ्लॅग मानांकन मिळाले आहे? तर टोटल पाच समुद्र किनाऱ्यांना ब्लू फ्लॅग मानांकन मिळाले आहे. तर काय या उद्देश पाहूया. स्वच्छ आणि पर्यावरणपूरक बीचेससाठी आंतरराष्ट्रीय मानांकन संस्था F E E foundation for environmental education डेन्मार्कमध्ये आहे. भारतीय कार्यक्रम beach environment and aesthetics management service मंत्रालय पर्यावरण वन आणि हवामान मंत्रालय अंतर्गत असतं. भारतात पहिले बीच मिळालं कुठलं? शिवराजपूर बीच गुजरातला मिळालेलं आहे. आणि एकूण दहा प्लस बीचेस आहेत, त्यात महाराष्ट्रातील पाच आहेत. श्रीवर्धन असेल रायगडमध्ये, नागाओन असेल रायगडमध्ये, पालघर एक आहे आणि गुहागर एक आहे आणि आणि लाडघर एक आहे. असे टोटली पाहायला गेले पाच ला समुद्र किनारा ब्ल्यू फ्लॅग मानांकन मिळालंय महाराष्ट्रातील पाच, लक्षात ठेवा. अकरावा प्रश्न, रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाचे उद्घाटन कोणी केले आहे? असा सुंदरसा प्रश्न विचारलाय. तर देशाचे सुप्रीम कोर्टचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी केलेलं आहे, लक्षात ठेवा. बारावा प्रश्न, ऑपरेशन लंगडा ऑपरेशन खल्लास कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहे? तर लक्षात असू दे की उत्तर प्रदेशमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. तेरावा प्रश्न मित्र हो आपण पाहतोय, स्थलांतरित विद्यार्थ्यांसाठी ज्योती योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर ती केरळ राज्याने सुरू केलेली आहे. चौदावा प्रश्न, मंडणगड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण कोणाच्या हस्ते करण्यात आलेले आहे? देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे.
पंधरावा प्रश्न, दोन हजार पंचवीसचा टाइम हंड्रेड नेक्स्ट यादीत कोणत्या भारतीय खेळाडूचा समावेश करण्यात आला आहे? तर यशस्वी जयस्वाल यांची यांचा नियुक्ती म्हणजे यांचा समावेश करण्यात आलेला आहे, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, यशस्वी जयस्वाल. नेक्स्ट सोळावा प्रश्न, वन्यजीव संरक्षण कायदा बहात्तर मध्ये सुधारणा करणारे पहिले राज्य कोणते आहे? तर केरळ हे राज्य आहे, लक्षात असू दे. सतरावा, ट्रिपल एलिमिनेशन घोषणा कोणत्या संस्थेने केलेली आहे? तर डब्ल्यू एच ओ ने केलेली आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. अठरावा, I U C N World Heritage Outlook पंचवीस अहवालानुसार जगातील किती टक्के नैसर्गिक स्थळांना हवामानाशी संबंधित गंभीर धोके आहेत? तर टोटल जर पाहायला गेलं I U C N नुसार लक्षात ठेवा फॉर्टी थ्री पर्सेंट आहे, लक्षात ठेवा. एकोणीसावा, सर्वोच्च I U C N संवर्धन पुरस्काराने सन्मानित काझीरंगा राष्ट्रीय उद्यानाच्या संचालिका कोण आहेत? तर डॉक्टर सोनाली घोष आहेत, माहित असावं. विसावा, आंतरराष्ट्रीय ई कचरा दिन कधी साजरा केला जातो? सुंदरसा प्रश्न विचारला मित्रांनो, तर तो चौदा ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो, लक्षात ठेवा. कधी मित्रांनो? चौदा ऑक्टोबर. आणि आजचा प्रश्न सर्वांसाठी, भारताचे पहिले व्यावसायिक इलेक्ट्रिक ट्रक बॅटरी स्वॅपिंग आणि चार्जिंग स्टेशन कुठे उभारले गेले? ऑप्शन आहे हरियाणा राज्य, गुजरात राज्य, महाराष्ट्र राज्य, राजस्थान राज्य. कमेंटमध्ये सांगायचे उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आपण सर्व सर्व पाठ महत्वाचे घेतले. आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.